चौथ्या गटातले विजेते. पाचवा गट विजेते 444. जावा तिथे जाऊन उभं राहा त्यांच्याजवळ.
वेळेत मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला पाहिजे,
करायचं बरं का, बैल लय डेंजर आहे.
कारण थंडीचे दिवस या ठिकाणी बैलगाडी मालकांना लांब जाणे.
अरे कुठं ते काय सांगते चला सरकार.
असे शिस्तबद्ध मैदान एकूण पाचोडकरांचा आसरा माता केसरी विजयराव विनायकराव घोडके पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले हे मैदान. या मैदानातला क्वार्टर फायनल पडतोय आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला.
कडाना एक नंबरचा मान पटकावला.
बिजले बिबटे 7 वरती लक्ष आणि VIP Rana आहे. 8 वरती सोन्या आणि जलवाडॉन आहे आणि 9 वरती विनायकराव घोडके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित असलेले हे मैदान आणि या मैदानातला फायनल पडतोय. कोण होतो रोख रक्कम 1.5 लाखाचा मानकरी. अतिशय सुंदर
आवेश धुरकरी.
जाऊ धुरकरी गाडीवर पडलं, आपण लवकर तिकडे जा. झाली होती सकाळी 6 वाजता, 4:30 वाजता फायनलचा फेरा पळून आला. 56 गट, 8 सेमी आणि 2 फायनल.
आज पाचोड येथे आसरा माता केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीनिमित्ताने सर्व बैलगाडा शर्यतीसाठी जे उत्सुक मंडळी सगळेजण पाचोड नगरीमध्ये पूर्ण पाचोड नगरी त्यांनी सजवून टाकली व सकाळी आम्ही इथे सगळेजण उपस्थित होऊन उद्घाटन करून सगळेजण आपापल्या कामाला निघून जावा असा विचार होता, पण ह्या सगळ्या मंडळीचा अतिशय इतका उत्साह बघून <clears throat> सर्व मंडळी या स्टेजहून कुणीही या स्टेजहून खाली आतापर्यंत उतरली नाही आणि या सगळ्यांचा आनंद बघून द्विगुणित झालो व सगळ्यांच्या अशा भरभराटीनं या बैलगाड्या शर्यतीमध्ये सगळ्यांचा उत्साह मनाला असा भारावून गेला व कुठलाही कार्यक्रम असा इतका उत्साहानं करण्यामध्ये जी ताकद लागते किंवा जे काम करण्याचं पाठबळ लागतं ते कुठेही कोणाला काही कमी पडून द्यायचं कोणीही हे करून दिलं नाही व सर्वांनी लक्षपूर्वक व काळजीपूर्वक बैलगाड्या शर्यत पार पाडली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
किती गावातील बैलगाड्या या
जवळजवळ 50 खेडेगावातनं सगळे आले आहेत, बाहेर जिल्ह्यातनं पण बऱ्याचशा बैलगाड्या इथं आलेल्या आहेत आणि पुण्याहून, सोलापूरहून, नगरहून सर्व ठिकाणाहून बैलगाड्याच्या जोड्या आल्या आहेत.
पहिलं पारितोषिक किती होतं?
पहिलं पारितोषिक 1.5 लाख रुपयाचं होतं.
अच्छा, आणि नंतर तुम्ही सायकल पण वाटप केला, तर हे कसं?
सायकल वाटप प्रत्येक याच्यामध्ये, प्रत्येक शर्यतीमध्ये जे प्रथम क्रमांक ज्याचा आला त्याला प्रत्येकाला एक सायकल भेट दिली.
या वर्षीचा आपला पहिला कार्यक्रम, याच्या आधी आपण
याच्या अगोदरही छोटे छोटे कार्यक्रम झाले होते, पण ह्या वेळेचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झाला आणि तो सर्व मंडळींनी, गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या सर्व खेड्यातल्या मंडळींनी सगळ्यांनी एकत्र येऊन केल्यामुळं त्याचा उत्साह अधिक अधिक वाढत गेला.
किती खेड्यातले नागरिक सहभागी होते?
सर्व जवळजवळ 50 खेड्यातले नागरिक सहभागी झाले होते. जवळजवळ 10 ते 12 हजार लोकसंख्या इथं जमा झाली होती आज.
या निमित्ताने बैलगाडा प्रेमींना काय आवाहन करणार तुम्ही?
या निमित्तानं बैलगाडी प्रेमींना हेच आवाहन करू की जे पशुधन जे होतं ते ग्रामीण भागातून लोप पावत चाललं होतं, पण या निमित्तानं सर्व पशुधन बैलगाड्या शर्यतीच्या निमित्तानं का होत नाही, त्यांच्याकडं त्याचे एकत्रित येत गेले व त्यांनी त्याची काळजी घेत चालले, तर त्या पशुधनाची काळजी घेत जाईल व सर्वांनी या एकत्रित ह्या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये बैलगाड्या शर्यतीकडे सर्वांनी लक्ष देऊन त्याला आपण सर्व मंडळी, गावकरी मंडळी प्रोत्साहन देऊ आणि याचा उत्साह आणखीन वाढत जाऊ अशी अपेक्षा आहे.
मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी अन्य ठिकाणी कुठे झाले?
अन्य ठिकाणी सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्रात जनरली याचे कार्यक्रम नेहमी होतात, पण मराठवाड्यामध्ये आता याची सुरुवात गेल्या 1-2 वर्षापासून फार म्हणजे चांगल्या प्रमाणात वाढत चाललेली आणि आम्ही सर्व मिळून आता त्याला प्रोत्साहन देऊन त्यालाही मराठवाड्यामध्ये कशा प्रकारे वाढवता येईल त्याचा प्रयत्न करू. विशेषतः करून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्ही प्रयत्न करू.
असं एक वेगळा प्रश्न असा की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्या निमित्ताने पण तुमची तयारी चालू आहे का? आणि जर पक्षाने संधी दिली तर तुम्ही जिल्हा परिषद सर्कलमधून लढण्याची तयारी आहे का?
नक्कीच नक्कीच. आदरणीय विलासबापू भुमरे साहेबांनी आम्हाला तसं सर्व गावांच्या भेटी घेण्यासंदर्भात सांगितलेलेच आहे, त्या अनुषंगानेही आमची तयारी चालू आहे. परंतु पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करून जर पक्षाने तिकीट दिलं तर निवडणूक लढण्याची आमची तयारी
कसा प्रतिसाद आहे तुम्ही जे गावोगावी भेट देत आहेत?
कार्यक्रम
आम्ही प्रत्येक गावामध्ये जशी भेटी देतोय, आमचं मूळ गाव पाचोड असल्यामुळे आणि ह्याच गावामध्ये माझं व्यवसायाचं स्वरूप होतं, शिक्षण माझं इथं झालेलं असल्यामुळे सर्व लोकांच्या मतदारांची माझी ओळख जुनीच असल्यामुळे आणि नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी, शाळेतली मंडळी, कॉलेजमध्ये असलेली मित्रमंडळी, या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो प्रत्येक
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोणी कोणी सहभाग घेतला?
कोण कोण?
कार्यक्रमासाठी. यशस्वी करण्यासाठी पूर्णच पाचोड मंडळीतनं सहभागी झालेला आहे. तसं एकनाथ घोडके, सोपनाप्पा मदगे, गणपत बापू घोडके, संदीप रामकिसन घोडके, आमचे जावई बापू आहेत थिटे पाटील, तर सारंगधर जिजा घोडके, सर्वच मंडळींनी सोबत येऊन सगळ्यांनी साथ दिली आणि सगळ्यांनी कार्यक्रम पूर्ण घडवून आणण्यासाठी सर्वांनी मदत केली. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे त्यांचे पण सगळ्यांचे आभार मानतो.
आमदार विलास बापू यांनी भेट दिली का या कार्यक्रमात?
नाही, विलास बापू भुमरे नगर परिषदेच्या या इलेक्शनमुळे गुंतलेले होते, परंतु सकाळी आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांची उद्घाटनाच्या वेळेस त्यांना व्हिडिओ शूटिंग करून त्यांनी बघितलं पूर्ण आणि आज ते नगर परिषद निवडणुकीमुळे येऊ नाही शकले, परंतु आता त्यांच्यातर्फे आम्ही सर्वजण मंडळी इथे थांबून हे केलं. आता त्यांचा उलट आज कार्यक्रम आम्ही इथं ठेवून थोडासा डेट अगोदरच आयोजन झालं होतं, परंतु ते डेट नंतर फायनल झाले. आमची तिथं कमतरता भासत असेल असं मला वाटतं. तिथं आज आम्ही पण पैठणमध्ये असायला पाहिजे होतं किंवा बापूने आज इथं असायला पाहिजे होतं. दोघांनाही आम्हाला कुठेतरी कमी जाणवली असेल हे नक्कीच आहे.
चालेल, ओके.
अतिशय भव्य दिवा बैलगाडा शर्यत मौजे पाचोड एकोड या गावामध्ये या ठिकाणी पार पडली. ही शर्यत मराठवाड्यामधील सर्वात शिस्तबद्ध शर्यत आम्ही बघितली. मराठवाड्यामध्ये असा कार्यक्रम आजपर्यंत झाला नाही. मराठवाड्यातला पहिला कार्यक्रम हा मौजे एकोड पाचोड या ठिकाणी विजय बाप्पा घोडके पाटील यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं ही शर्यत या ठिकाणी यशस्वी केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी नियोजन बघण्याजोगं होतं. या ठिकाणी संदीप घोडके असतील, एकनाथ घोडके असतील, सोपानाप्पा मदगे असतील, सारंगधर घोडके असतील, या सर्व मंडळींनी या ठिकाणी शिस्त या ठिकाणी राखण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. पोलीस प्रशासनाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कुठल्याही बैलाला इजा होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेण्यात आली. या ठिकाणी आरी जी बैलाला मारतात बऱ्याच शर्यतीमध्ये ती बंदी या ठिकाणी होते. सगळ्यांची काळजी घेण्यासाठी ॲम्ब्युलन्स, पोलीस प्रशासन आणि गावकरी मंडळी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभागी होते. असं मैदान मराठवाड्यामध्ये झालं नाही. पहिलं मराठवाड्यातील मैदान एकोड पाचोड या ठिकाणी झालं. मी या एकोड पाचोडमधील सर्व ग्रामस्थांचे आणि या ठिकाणी आलेल्या सर्व महाराष्ट्रभरातून, विशेष म्हणजे सांगलीनंतरचं सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी एकोड पाचोड झालं. या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आम्ही सगळे या ठिकाणी लोक ज्यावेळेस आले त्यांचा उत्साह या ठिकाणी पाहण्यासारखा होता. या ठिकाणी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून यांनी बोलवलं, त्यांचा मोठेपणा, परंतु खरंच असं मैदान ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी याची डोळा या ठिकाणी बघितलं, त्या सर्वांचं आज या ठिकाणी फलित झालं असं मी समजतो. या ठिकाणी असंच मैदान यानंतरही कायमस्वरूपी होत राहो. आलेल्या सर्व आमच्या सर्व महाराष्ट्रातील बैल जो गाडा प्रेमींकडून मी आमचे पाहुणे विजय बाप्पा घोडके पाटील यांना मी या ठिकाणी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशीच या ठिकाणी सेवा घडत राहो आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी मराठवाड्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील मैदान याच मैदानावर हो, हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि आसरा मातेच्या कृपेने त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
राजीव थिटे पाटील, मराठा क्रांती मोर्चा, महाराष्ट्र राज्य.
Thank you.